अखेर लाखो सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना जुलै 2025चा महागाई भत्ता चक्क 4%ने वाढणार. ACPIची अंतिम आकडेवारी जाहीर, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे महागाई भत्त्यामध्ये परत 4%ची वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना DA वाढ ही ऑल इंडिया CPIच्या आधारे ठरविण्यात येते. माहे जुलैची DA वाढ ठरवताना माहे जानेवारी ते जून महिन्यापर्यंतच्या CPI विचारात घेतला जातो. CPI हे केंद्रीय कामगार विभागामार्फत जाहीर केले जाते. नुकतेच कामगार विभागाकडून माहे जूनचे निर्देशांक जाहीर केले आहेत. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलैमधील DA वाढीचा मार्ग मोकळा झाला आहे. जानेवारी 2025 ते जुलै 2025पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक व अपेक्षित DA वाढ पुढीलप्रमाणे पाहू शकता. तर या ठिकाणी महिना, CPI, अपेक्षित एकूण DAची वाढ याविषयी पाहूया. जानेवारी 2025 CPI आहे 143.2, अपेक्षित एकूण DA वाढ आहे 155.80. फेब्रुवारी 2025 CPI आहे 142.8, अपेक्षित DA वाढ आहे 156.00. मार्च 2025 CPI आहे 143.0, तर अपेक्षित DA वाढ आहे 156.70. एप्रिल 2025 CPI आहे 143.5, तर DA वाढ अपेक्षित आहे 157.00. मे 2025 CPI आहे 144.0, तर अपेक्षित DA वाढ आहे 157.80. तर जून 2025 CPI आहे 145.0, अपेक्षित एकूण DA वाढ आहे 158.70. वरील आकडेवारीनुसार ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे एकूण महागाई भत्ता हा 155%वरून 159पर्यंत म्हणजेच एकूण 4% DA वाढ अपेक्षित आहे.